परंतु ऑक्सिजन एकदा पेशंटला लावला की आता याचं काही खरं नाही, आणि ऑक्सिजन लावला म्हणजे काहीतरी भयंकर गंभीर गोष्ट झालेली आहे. प्रत्येक गंभीर आजारामध्येच ऑक्सिजन लागतो, ऑक्सिजनशिवाय काही चालत नाही, असेही बरेच समज गैरसमज असतात. तर आपण ऑक्सिजन याविषयी पुढची चर्चा करूया.
महत्त्वाचा मुद्दा काय आहे की श्वास कमी पडतोय तो रिप्लेस करण्याकरता खऱ्या अर्थाने ऑक्सिजनची गरज कधी पडते?
जेव्हा तुमचं मुख्य गोष्ट आपल्याला सगळ्याला देव देवानी जी दिलेली आहे ते हिमोग्लोबिन नावाचा जो आपल्या रक्तामध्ये जो घटक असतो, हे हिमोग्लोबिन जर नसतं तर माणसाचं जगणं अशक्यच होतं. म्हणजे
या सगळ्या चर्चेमध्ये एक गोष्ट लक्षात येते की बऱ्याचदा आपल्या घरातला एखादा एखादी व्यक्ती असेल, आई असेल, वडील असेल, सासरे असतील, यांचं काही असं एखादा वैद्यकीय प्रॉब्लेम डोळ्यासमोर उभा राहिला आणि त्यांना उचला, गाडीत घाला, अपॉइंटमेंट घ्या, हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, त्या वेळेवरती कन्सल्टंट नाही आला तोपर्यंत वाट बघा, हा सगळा द्राविडी प्राणायाम करत बसण्यापेक्षा एखादा चांगला अनुभवी प्रशिक्षित एथिकल डॉक्टर्स आपल्या घरी आला तर किती बरं होईल, सोयीचं होईल. जनरली वैद्यकीय व्यवसायामध्ये चांगलं काही करावं या कल्पना कोण जाणे डॉक्टरांना का सुचत नाहीत, ते डॉक्टर नसलेल्या माणसांना जास्ती सुचतात. आणि बंबावले सर स्वतः वय व्यवसायाने अत्यंत वेगळ्या विषयाचे असले तरी ह्या तऱ्हेची समाजोपयोगी एखादी आपण प्रयत्न हा करावा हा त्यांना सुचला आणि त्यामुळे आज हा मूर्त स्वरूपात आहे.
Thank you doctor Karve. नमस्कार, धन्यवाद डॉक्टर देसूरकर, डॉक्टर गीत, डॉक्टर कर्वे. आज तुम्ही जे काही मौल्यवान मार्गदर्शन करताय सगळ्यांना, आम्ही फक्त एक कॉन्ट्रीब्युशन आमच्याकडनं करायचा प्रयत्न करतोय. कंपनीचं नाव आहे ॲफिनिटी डॉक्टर ॲट डोअर, पण आजकाल शॉर्ट फॉर्म यूज करायची सगळ्यांना सवय झाली आहे, त्यामुळे याचं शॉर्ट फॉर्म आहे dad, doctor at door. Dad याच्यासाठी आहे कारण की डा डॅड म्हटलं की एक फादर फिगर असते आणि त्याला एक फॅमिलीमधून किंवा जनरली एक रिस्पेक्ट रिक्स रिस्पेक्टफुली बघितलं जातं. म्हणून मग आम्ही याला आम्ही जेव्हा आमच्या इंटरनल मीटिंग्स असतात <clears throat> किंवा सोशल मीडियावर आम्ही जेव्हा काही कॅम्पेन करायचा प्रयत्न करत असतो तर आम्ही डॅड हा शब्द वापरायचा आमच्याकडनं प्रयत्न करत असतो. डॅडची ही संकल्पना जी आहे ही मी जवळजवळ एक चार ते पाच वर्षांपासून याच्यावर थोड्या थोड्या प्रमाणात काम करत होतो. ही कंपनी आम्ही मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात फॉर्म केली. माझ्यासोबत माझे एक सहकारी आहेत, ते आज इथे उपस्थित नाही आहे, अशोकभाई सुरतवाला. आम्ही दोघंही जणं इन्व्हेस्टमेंट आणि फायनान्स या बॅकग्राऊंडमधून आलेलो आहे. आमचा वैद्यकीय क्षेत्राशी तसा काही संबंध नाही. आम्ही आमच्याकडनं एक प्रामाणिक प्रयत्न या फॉर्ममध्ये असा करायचा प्रयत्न करतो आहे की आपल्याकडनं जर अशा प्रकारची संकल्पना राबवता येत असेल आणि आपल्याला जर एक चांगली टीम मिळत असेल तर हा उपक्रम आपण का नाही करावा, हा आम्हाला प्रश्न पडला आणि त्या अनुषंगाने या स्टार्टअपची सुरुवात झाली. स्टार्टअप याच्यासाठी आहे की इंडियामध्ये आजकाल स्टार्टअपचं फार काय म्हणता येईल त्याला, वेगाने यूज केलेली टर्मिनॉलॉजी आहे. स्टार्टअप म्हणजे याच्यासाठी लागणारी ताकद ही सगळ्या स्वरूपाची असते, एवढंच मी म्हणेन. आणि आम्ही त्याला initially burning cash burning months म्हणतो. So we are passing from that phase at this point of time. So we are hopeful की हे जे काही एफर्ट्स आम्ही घेतोय याचे रिझल्ट्स समाजाला पण मिळतील आणि आम्ही काहीतरी चांगलं कॉन्ट्रीब्यूट केलं आमच्याकडनं याचं आम्हाला समाधान मिळेल. लहानपणापासून घरात आधी डॉक्टर्स यायचे, त्यावेळेला ती बॉक्सची त्यांची पेटी असायची आणि मग ती भावंडांमध्ये कोण धरेल आणि कोण जे कोणी घरात आजारी असेल, काका, मामा, आजी, आजोबा, तिथे कोण घेऊन जाईल अशी ओढ लागलेली असायची. तर ही सुरुवात त्या म्हणजे त्या फेजपासून झालेली होती माझ्या बाबतीत. आणि नेहमी असा प्रश्न पडायचा. आधी माझं डोमेन मी एका फायनान्स कंपनी म्हणजे I T कंपनीमध्ये फायनान्स हेड होतो. तिथे माझे जे इमिजिएट बॉस होते ते जवळजवळ पंच्याहत्तर वर्षांचे होते आणि he was ex N D A professor of foreign language, H O D होते फॉरेन लँग्वेजचे. आणि त्यांना जेव्हा केव्हाही फिजिशियनला भेटायला जायचं, वेदर it's command hospital किंवा त्यांचे जे कोणी फिजिशियन होते, तर तिथे त्यांना जवळजवळ दीड ते दोन तास जायला, तिथे मग वाट बघून, म्हणजे या सगळ्या प्रोसेसला साधारण अडीच ते तीन तास एवढा कालावधी लागायचा. ते मी पाहिलेलं होतं. आणि त्यानंतर त्यांची जी चिडचिड व्हायची की अरे एवढा वेळ लागतोय, सिस्टीम बेकार आहे, ट्राफिक खूप आहे, वेळेवर डॉक्टर भेटत नाही. आणि डॉक्टर वेळेवर भेटत नाही हा मुद्दा नसतो, कारण की आधीचे आलेले पेशंट्स आणि डॉक्टरनी त्यांना दिलेला प्रत्येक डॉ पेशंटमागे दिलेला वेळ, यामुळे बरेचदा तुम्हाला जरी अकरा वाजताची अपॉइंटमेंट मिळाली असेल तर ती साडेबारा वाजता, सव्वा बारापर्यंत ती एक्सटेंड होते. याच्यात डॉक्टरचा काही दोष नाही आहे किंवा पेशंटचा पण काही दोष नाही आहे, पण प्रोसेसेस आणि सिस्टीम्स अशा आहेत की तेवढा वेळ लागतो. तर आमचा प्रयत्न असा होता की आपण याच्यावर काम करून हा वेळ काही बेसिक हेल्थकेअरच्या दृष्टीने कमी करता येईल का, त्या अनुषंगाने आम्ही हा एक प्रयत्न केलेला होता. आणि याचं आम्ही लॉन्चिंग मे महिन्यात डॉक्टर मोहन आगाशे आणि एअर मार्शल भूषण गोखले यांच्या हस्ते सुरू केलेला होता. गेल्या पाच सहा महिन्यात आमच्या अपेक्षेपेक्षा जास्ती चांगला सपोर्ट आम्हाला मिळालेला आहे या ॲपच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी. आत्ता हे ॲप आम्ही भारतापुरती मर्यादित ठेवलेलं आहे आणि सर्व्हिस ही आम्ही पुण्यातल्या काही भागांमध्ये सुरू केलेली आहे. साधारण आम्ही आता पिनकोडप्रमाणे एरिया एक्सटेंड करतो आहे. आत्ताच्या घटकेला आम्ही साधारण सहा पिनकोड कव्हर करतो आहे. त्याच्यामध्ये कोथरूड आलं, कर्वेनगर, सिंहगड रोड, डेक्कन, भांडारकर रोड, नवसह्याद्री, बावधनचा काही भाग आणि काही वेळा आम्हाला रेफरन्समध्ये किंवा आमच्याच फ्रेंड सर्कलमधून मध्यंतरी रिक्वेस्ट आली होती की अरे तुमचा डॉक्टर सूस रोडला जाईल का? तर आम्ही म्हटलं का, काय झालं आहे? म्हणे आज डॉक्टर लोकांचा संप आहे, तर त्याला कोणी फिजिशियन मिळत नाही आहे आणि दोन दिवसांपासून ताप काही कमी होत नाही आहे त्याचा. तर म्हटलं आम्ही ठीक आहे, आम्ही अरेंजमेंट करतो. आम्ही आमचं पर्सनल फोर व्हीलर दिलं डॉक्टरला आणि डॉक्टर आमच्या लोकेशनपासून सोळा किलोमीटर दूर वन साईड तिथे पेशंटला भेटायला गेले, त्याच्यासोबत वेळ घालवला, त्याचं इन्व्हेस्टिगेशन जे काही त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे असतं ते सगळं केलं आणि वापस आलेत. आम्हाला त्यांच्याकडनं चांगला अभिप्राय मिळाला. तर असे काही अनुभव आम्हाला येत आहेत आणि आम्ही त्याच्यावर आमच्या दृष्टीने इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करतो आहे. एकच असतं की आपल्या देशामध्ये एक तासामध्ये पिझ्झा घरी येऊ शकतो, तर एक तासामध्ये डॉक्टर का नाही येऊ शकत, हा पण एक प्रश्न आम्हाला पडलेला होता सुरुवातीला. तर आमचा प्रयत्न असा आहे की जर तुम्ही आठ ते दहा आमच्याकडे ते दोन दोन तासाचे स्लॉट्स आहेत अपॉइंटमेंटचे, तर जर तुम्ही आठ ते दहा या स्लॉटमध्ये प्र अपॉइंटमेंट घेतलेली असेल तर आमचा प्रयत्न असा आहे की आमचा डॉक्टर तुमच्या घरामध्ये पावणे नऊ ते नऊपर्यंत पोहोचलेला असायला हवा आणि सव्वा नऊ वाजता he should be out of your premises with whatever satisfaction the patient is expecting from him. Just एक सांगायचं होतं, आत्ता हे जी ॲप्लिकेशन आहे हे अँड्रॉइड बेस्ड आहे. आम्ही लवकरच याचं I O S based application सुरू करणार आहोत. आत्ता आमचा प्रयत्न असा आहे की अँड्रॉइडवर हे व्यवस्थित चाललं तर ॲपलवर आम्हाला नाही मायग्रेट करायला जास्ती त्रास होणार नाही आहे. पण लगेचच ॲपलवर नेलं आणि इकडे जर काही टेक्निकल नॅग्स आले तर ते मग सॉल्व करायला जा दुपटीचा वेळ लागतो. त्यामुळे आत्ता हे अँड्रॉइड बेस्ड आहे.
आणि थोडेच दिवसांनी आम्ही याला ग्लोबली ॲक्सेसेबल करणार आहोत. म्हणजे जर तुमचे मुलं, मुलगी, नातेवाईक जे कोणी परदेशात आहेत ते तिथे बसून पुण्यातल्या ज्या भागात तुम्ही राहता त्या भागाची अपॉइंटमेंट ऑनलाईन तुमच्या वतीनं बुक करू शकतील. ही सोय आम्ही लवकरच सुरू करणार आहोत. आणि आमचा प्रयत्न आता काही येणारे लोकं आहेत, म्हणजे आता एकांनी जसं नमूद केलं की माझे वडील आणि आई पुण्यात राहतात, तर आम्ही अशा लोकांना आमच्यातर्फे व्हॉट्सअपवर रेग्युलर अपडेट देत असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या ॲप्लिकेशनमध्ये काही अशा गोष्टी ॲड करणार आहोत की ज्या बेसिसवर त्यांचे बेसिक मेडिकल पॅरामीटर्स त्यांच्या इमिजिएट फॅमिलीला जगात जिथे कुठे ते असतील त्यांना ते ॲक्सेसेबल राहतील. आमचे काही पॅकेजेस आज आम्ही इथे ठेवलेले आहेत. जसं तुम्ही ग्रीटिंग्स देता, झाडं गिफ्ट करता, तसं तुम्ही ॲन्युअल पॅकेज किंवा तुमच्या कपॅसिटीप्रमाणे जे काही तुम्ही ॲप पॅकेज अफोर्ड करू शकता, ती विनंती आहे की ती तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा. हे फार माफक दरात अवेलेबल आहेत. धन्यवाद.
मी प्रेक्षकांना विनंती करतो की पाच प्रश्न आम्ही नक्की घेऊ.
मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो की तुम्ही फार चांगला आम्हाला माहिती दिलीत आणि अजून आमच्या असं लक्षात आलं की खरोखर आम्ही सगळे सुशिक्षित मंडळी इथं आलेलो आहेत, पण आमचं घोर अज्ञान आहे. तर याच्याकरता काही चांगली पुस्तकं तुम्ही सुचवावीत की जी आम्ही त्या वाचू शकू आणि आम्हाला थोडं तरी त्याच्यातलं समजेल.
पुस्तकं भरपूर आहेत, पण त्या पुस्तकामध्ये मुख्यतः उपचारांबद्दल किंवा आरोग्य कसं राखावं याच्याबद्दल माहिती दिलेली असते. आम्ही दोघांनी एक मोठा लेख लिहिलेला आहे, यांच्या मदतीने लिखाण माझं आहे आणि दोघांचे त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे. चपराक नावाचा दिवाळी अंक आहे, त्याच्यात जवळजवळ पाच पानाचा की थोडासा मोठाही असेल, आजचाच विषय विस्ताराने मांडलेला आहे. जरूर चपराकचा दिवाळी अंक जर वाचलात तर तुम्हाला त्याच्यात रेडी रेकनरसारखं या कार्यक्रमाचं जिस्ट मिळेल.
मला ऑक्सिजन थेरपीविषयी प्रश्न नाही आहे, फक्त एक माहिती सांगायची आहे.
सांगा ना सर.
मला अनेक पेशंटनी असं विचारलं की पुनीत बालम यांचं ऑक्सिरिच पिल्याने आमचं ऑक्सिजन वाढेल का? तर पाण्यातला ऑक्सिजन हा माशांकरता उपयोगी असतो, माणसाकरता उपयोगी नाही, हे सर्वांनी निश्चित लक्षात घ्यायला पाहिजे.
आत्ता आपण आजार, उपचार आणि मर्यादा याच्याबद्दल बोलतो आहे. खरं म्हणजे आयुर्वेदामध्ये याच्याबद्दलचं एक उत्तम सूत्रबद्ध गोष्ट सांगितलेली आहे आणि ती मला इथं उद्धृत करावीशी वाटते. व्याधे हे तत्व परिज्ञानम. व्याधीचं तत्व म्हणजे थिअरी काय आहे ती जाणून घ्या, त्याचं परिपूर्ण ज्ञान घ्या.
व्याधे हे तत्व परिज्ञानम वेदनायाश्च निग्रह. पेशंटच्या वेदना थांबवा हेच वैद्याचं वैद्यत्व आहे. एतत् वैद्यस्य वैद्यत्वम न वैद्य प्रभुरायुषः. आयुष्याचा धनी वैद्य नाही. आणि ती वैद्याने मर्यादा ओळखून त्याच्यावर उपचार कसे करावेत हा त्याचा मर्यादा आणि हे जाणणारा एक रेफरन्स म्हणून मी आपल्यासाठी सांगतोय.
खूप छान सांगितलं. तुमचं उत्तर सरांनी सांगितलेलं आहेच आहे.
हां सर, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. त्यामुळे आधी सर्वप्रथम आपल्या सगळ्या टीमचं अभिनंदन. मला एक असा प्रश्न, एक जनरल क्युरिओसिटी म्हणून प्रश्न करायचा आहे. I come from a non medical background, माझी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे, की डॉक्टर ॲट डोअर हा जो कन्सेप्ट आहे याच्यामध्ये डॉक्टर ज्यावेळी आपल्या घरी येतो त्यावेळी मोस्टली जो डॉक्टर आपल्या घरी येतो तो पेशंट्सना ॲडवाईस देतो. पण आजकाल असं बऱ्याच वेळा दिसतं की बरेचसे पेशंट्स हे आयुर्वेद, होमिओपॅथी हे पण फॉलो करत असतात. त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये डॉक्टर ॲट डोअरचा ॲडवाईस कशा प्रकारचा असू शकेल? It's a very general question.
Doctor at door he service अशी आहे की आम्हाला जेव्हा पेशंट घरी त्याच्या कुठल्या तरी एका पर्टिक्युलर समस्येसाठी बोलवतो तेव्हा तो आयुर्वेद घेतो आहे किंवा तो होमिओपॅथी घेतो आहे का तो मॉडर्न मेडिसिन घेतो आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्ही नुसते त्याला जाऊन तपासतो असं नाही, तर ती समस्या दूर करायचा प्रयत्न करतो एवढंच नाही, तर त्याचा जो मूळ ट्रीटिंग फिजिशियन असेल त्याच्याशी आम्ही स्वतःहून संवाद करतो की आम्ही या या गोष्टीसाठी त्यांना बघायला आलो होतो, आमचं हे हे फाइंडिंग आहे आणि आम्ही ही ही ट्रीटमेंट दिलेली आहे, हे आपल्या दृष्टीने बरोबर आहे का नाही हे आपण ठरवा. पेशंट बरोबर झाला की तो आपल्याला नंतर भेटायला येईल. एका पेशंटच्या बाबतीत असंच झालं की त्याला एपिलेप्सीचं औषध चालू होतं आणि ते एपिलेप्सीचं औषध त्या नातेवाईकांनी आपणून त्याचा डोस कमी करून टाकला होता. तो आमच्या डॉक्टरनी जाऊन त्या प्रिन्सिपल फिजिशियनशी बोलून फक्त रिॲडजस्ट केला आणि ती पेशंट बरी झाली. त्याच्यामुळे जर तो होमिओपॅथी घेत असेल तर होमिओपॅथी घेऊ नका असं आम्ही सांगणार नाही. जर तो आयुर्वेद घेत असेल तर तो हे काही बंद करा सांगण्याचा आम्हाला कुठलाही हक्क नाही आहे. आम्ही असलं काहीही करत नाही. किंबहुना माझ्याकडे डॉक ज्या दोन डॉक्टर काम करतात त्या स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, त्यामुळे ते त्यातलं आणखी जास्ती काही करू शकतील. त्यामुळे आम्हाला कुठल्याही पॅथीचा कसलाही ॲलर्जी नाही. आम्ही फक्त तेवढ्यापुरता त्या गोष्टीचा त्याची जी काय समस्या असेल ती दूर करायचा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी त्याच्या मूळ डॉक्टरशी बोलायला लागलं तर तेही आम्ही बोलतो. त्या पेशंटला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं असलं तर त्याच्याहीसाठी आम्ही मदत करतो. आम्ही अमुकच एका हॉस्पिटलला शिफ्ट करा असंही कधी सांगत नाही. तो चॉईस एंटायरली त्या पेशंटचा आणि नातेवाईकांचा असतो.
माझ्या प्रश्नापेक्षाही माझी रादर एक सूचना आहे. प्र सर्वप्रथम मी महाराष्ट्र टाइम्स ज्यांनी हा स्पॉन्सर केला आणि बंबावाले सर ज्यांनी ही कन्सेप्ट इनिशिएट केली, तसंच डॉक्टर चंद्रशेखर कर्वे आणि त्यांची टीम यांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो की हा उपक्रम राबवणं खूप गरजेचं आहे पुण्यामध्ये. आज बघा तुम्ही, एवढे आम्ही एक शंभर दीडशे लोकं असू, साधारण सत्तर प्लस असलेले सगळे, पण हा विषय घरोघरी पोचण्याची खूप गरज आहे. आणि मी प्रश्नापेक्षाही ही सूचना करण्यासाठी ज्या इथे उभा आहे की जर हा उपक्रम सर्वांपर्यंत पोचायचा असेल तर महाराष्ट्र टाइम्सनी म्हणा किंवा आपल्या टीमनी जर अजून थोडे प्रयत्न वाढवले, त्याच्यासाठी एक थोडंसं उदाहरण देतो की आपल्याकडे पुण्यामध्ये सकाळी हास्य क्लब इतके आहेत आणि त्यात सर्व मोस्टली ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकच असतात, तर तो एक फोरम आहे. तसंच वेगवेगळे आता काही रिटायर झालेले, कोणी नुमवीची सदुसष्टची बॅच, बहात्तरची बॅच, असे सगळे लोक रविवारी बुधवारी कुठे कुठे भेटत असतात. तर ह्या सगळ्या लोकांना एकत्र आणून ह्या कार्य उपक्रमाची माहिती दिली, कारण हा इतका गरजेचा आहे की मी माझ्या वैयक्तिक अनुभवानं सांगतो की माझे कित्येक पेशंट मध्यरात्री आम्हाला ह्या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलमध्ये इतकं फिरायची वेळ आलेली आहे. तर त्या दृष्टीने माझी अशी सूचना आहे की महाराष्ट्र टाइम्सनी म्हणा किंवा तुमच्या टीमनी या बाबतीत काही एफर्ट्स घेतले तर लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचता येईल.
मी तुम्हाला अश्युअर करतो, कमीत कमी दीडशे माणसं नक्की असतील असा फोरम तुम्ही जमा करा. मी येईन आणि बंबावाल्यांची टीम येईल, नक्की आम्ही बोलू, पण दीडशे माणसं असलेले आणि हॉलचा खर्च तुमचा.
सर, तुमच्या या सूचनेबद्दल तुमचे अनेक धन्यवाद. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या मार्केटिंग टीमची माणसं या हास्य क्लब किंवा सिनियर सिटीजन्स क्लबमध्ये रेग्युलर निदान कोथरूडच्या एरियामध्ये व्हिजिट्स करत आहेत आणि आम्ही त्यांना भेटून आमच्या या सगळ्या उपक्रमाविषयी वारंवार माहिती दिलेली आहे. प्रत्येक वेळेला रिस्पॉन्स उत्साहवर्धक असतो असं नाही. कसं असतं, प्रत्येक माणसाचा डॉक्टर ठरलेला असतो आणि माणसाची ती सवय जरा बदलणं थोडं अवघड असते, कारण हा मनुष्य मध्ये येऊन आपल्याला काही वेगळं करेल का अशी एक थोडीशी भीती असते. थोडा वेळ लागेल, पण लोकांना याचं महत्त्व नक्की कळणार आहे. धन्यवाद.
या निमित्ताने फक्त मला पुढे न्यायचं आहे तो म्हणजे की माझी स्वतःची अशी इच्छा आहे की पुण्यात हे घडावं. तर त्या निमित्ताने कोणी टेक्नोक्रॅट असतील याच्यातले, आय टीवाले असतील, तर सगळ्यांकडे आता आधार कार्ड आहे, तर एक आधार बेस्ड सिस्टीम असावी असं मी म्हणजे माझे केंद्र सरकारला पण असं माझं म्हणणं आहे की प्रत्येकाचा मेडिकल डेटा हा लॉक्ड असेल, त्याचा ॲक्सेस हा इन्क्रिप्टेड असेल, म्हणजे कुणालाही मिळणार नाही ॲक्सेस. डॉक्टरला ॲक्सेस असू शकेल. त्या मी जर का इथून दिल्लीत गेलो, मला काही झालं तर माझी जी काही हिस्ट्री लागते ट्रीटमेंट द्यायला ती दिल्लीतल्या माणसाला देणार कोण?
पण जर असं सिस्टीम असेल जर का तर it is more convenient. तर मी आधी फक्त पुण्याचा विचार केला की पुण्यातल्या डॉक्टरकडे, म्हणजे सुरुवात अशी झाली की आमचे एक फिजिशियन मित्र आहेत, ते म्हटले की आमच्या I C यूत एक जण आलेले होते, ते म्हटले हे गेल्या आठ महिन्यात माझ्याकडे आलेले नाही आहेत, पण म्हटलं आज आले ना तुझ्याकडे, मग तुला आता बघायला भाग आहे त्यातला. म्हटलं सगळं मला मान्य, त्याला माहिती होतं व्यवस्थित, पेशंट पूर्ण माहिती होतं, त्यांनी बघितलं सगळं सांगितलं. मी त्याला म्हटलं अरे असं केलं तर काय होईल की पेशंटचा सगळ्यांचा डेटा एकत्र करायचा, पेशंट कुठल्याही डॉक्टरकडे जावं त्याला फ्री ॲक्सेस आहे, पण त्या डॉक्टरनी त्याचं हे लॉक करायचं मात्र त्या ह्याच्यात की हा या दिवशी येऊन गेला. म्हणजे जर का तो पेशंट समजा उद्या कर्व्यांकडे गेला, माझा रोजचा पेशंट, तर कर्वे बघू शकतील की ह्यांनी नक्की काय केलं आहे, कारण नाही तर परत त्यांना सुरू पूर्वीपासून सगळं त्यांची माहिती काढत बसायला लागते आणि याच्यात खूप वेळ जातो. म्हणजे प्रोसेसेस कन्सल्टेशनमध्ये वेळ का लागतो? मी स्वतः डॉक्टर आहे, मी पण एका कन्सल्टंटकडे गेलो आणि मी त्याला शेवटपर्यंत सांगितलं नाही आधी की मला नक्की काय होत होतं किंवा माझी जुनी हिस्ट्री काय होती. मग आमच्या सौभाग्यवती शेजारी बसलेल्या होत्या, त्या माझ्यापेक्षा जास्त सुविद्य आहेत, त्यांनी सांगितलं की हे सांगा त्यांना. मी म्हटलं मी पेशंट आहे, त्या मी विसरून गेलो. डॉक्टरची जबाबदारी होती की त्यांनी मला विचारायला पाहिजे होते प्रश्न. तर ह्याच्यात खूप वेळ जातो. त्या ह्या प्रोसेसेसमध्ये तुम्ही जसं म्हटलात की त्या खूप कॉम्प्लिकेटेड आणि वेळखाऊ प्रोसेस आहेत. त्यामुळे एखाद्या डॉक्टरकडे पेशंट गेल्यावर अर्ध्या तासाच्या ऐवजी पंचेचाळीस मिनटं का गेली, तर बहुतेक वेळा ह्या गोष्टी असतात. तर हे जर पुण्यापुरतं घडलं, समजा कोथरूडपुरतं घडलं तरी मला हरकत नाही आहे की एका भागातनं सुरुवात झाली तर एक मॉडेल म्हणून ते सगळीकडे राबवणं सहज शक्य आहे. आणि या भारतात तर अगदी सहज शक्य आहे, कारण कॉम्प्युटरचे सगळे तज्ज्ञ भारतातच बसलेले असतात, ते सगळीकडे जगात काही ना काही ते निर्माण करत असतात.
मी याबद्दल एक सांगू इच्छितो की आम्ही आमच्या ॲपमध्ये ही सुविधा प्रोव्हाइड केलेली आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे D P D P data protection आणि data privacy act twenty twenty three याच्यासाठी आम्ही कंप्लायन्सचे जे काही मापदंड आहेत ते पूर्ण करतो आहे. आणि पेशंटची ही हिस्ट्री आम्ही जोपर्यंत बिझनेस टू कस्टमर ह्या सेगमेंटमध्ये त्याचा युटिलायझेशन करत असू तर आमचे एक पॅरामीटर्स वेगळे आहे. The moment we start using that data B to B तर याचे कंप्लायन्सेस अजून वेगळे आहेत. आणि आत्ता ह्या ॲपला हिप्पा कंप्लायन्स नाही आहे, पण आम्ही आमच्याकडनं येणाऱ्या भविष्यात हिप्पा कंप्लाईड कसं आपल्याला होता येईल ॲपच्या दृष्टीने, सो that जे बाहेरच्या देशांमध्ये राहत आहेत त्यांची कंप्लायन्स कसं आहे तुमचं, हा एक मोठा प्रश्नचिन्ह असतो त्यांच्यापुढे की मी माझा डेटा देतो आहे तर माझा डेटाचं प्रो प्रोटेक्शन तुमच्याकडनं कुठल्या फॉर्ममध्ये होणार आहे हे पण तेवढंच महत्त्वाचं असतं. तर आत्ताच्या मोमेंटला आम्ही D P D P act twenty twenty three हे फॉलो करतो आहे आणि भविष्याच्या काळात आम्ही अजून आमच्या कंप्लायन्सेसच्या लेवल जसा आमच्या ॲपला रिस्पॉन्स राहील त्याप्रमाणे आम्ही ते कंप्लाय करणार आहोत. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की every compliance with some comes with some cost, and he if I want to be a HIPAA compliant तर ती कॉस्ट डॉलरमध्ये मला द्यावी लागते, <laughs> अजून काही नाही.
आपण सगळेजण आलात आणि न उठता शांतपणे सगळं ऐकून घेतलं, मनपूर्वक धन्यवाद.